जत तालुक्यातील बसरगी येथील जितानी वस्तीवरील शाळा भरते पत्र्याच्या शेडमध्ये, नवीन खोल्या बांधून द्या अन्यथा तीव्र आंदोलन करू, जत येथील सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी दिला इशारा. जत तालुक्यातील बसरगी येथील जितानी वस्तीवर जिल्हा परिषद वस्ती शाळा ही पहिली ते चौथीपर्यंतची शाळा असून सध्या नादुरुस्त असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये ही शाळा भरत आहे. खाजगी जागेत नादुरुस्त व गंजलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये विद्यार्थी जीव मुठीत धरून या ठिकाणी बसून आपले शिक्षण घेत आहेत. ऊन, वारा, पाऊस यांना झेलत तसेच या शाळेमध्ये साप, उंदीर, घुशी यांचा सामना करत हे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. देशाला स्वातंत्र्य होऊन अनेक वर्षे झाली, मात्र अजूनही जत तालुक्यातील या जितानी वस्ती येथील या शाळेला नवीन इमारत नाही. त्यामुळे अनेक पालकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे यांनी आपली टीम घेऊन काल या ठिकाणी भेट दिली, संपूर्ण शाळेची चौकशी केली. यानंतर त्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारने याकडे तातडीने लक्ष घेऊन या शाळेसाठी नवीन इमारत बांधकाम तातडीने सुरू करावे अशी मागणी केली आहे. जत तालुक्यामध्ये सध्या अनेक शाळा या अटकेपार झेंडा रवलेल्या असताना काही शाळेला साध्या इमारतीसुद्धा नाहीत. आपण जर बघितलं तर बाजूला या ठिकाणी संपूर्ण पत्र्याची इमारत आहे. अनेक पत्रे गंजलेले आपल्याला दिसत आहेत. अशातच येथील शिक्षक या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे काम करतात. तातडीने जिल्हा परिषदेने याकडे लक्ष देऊन या शाळेची इमारत या ठिकाणी नवीन खोल्या निर्माण कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. आज आम्ही आलोय जत तालुक्यातील बसरगी गावातील जिताने वस्ती या ठिकाणी असणाऱ्या एका मराठी शाळेवरती. ही बघा, गेली 13 वर्ष झालं ह्या अशा पत्र्याच्या शेडमध्ये ही शाळा भरवली जात्या आणि ह्या ठिकाणी विद्यार्थी शिकतात आणि ह्या ठिकाणी ते म्हणजे खेळत्यात, बागडत्यात. ह्या एरियाला थोडंसं तुम्ही सगळ्या पूर्ण एरियाला बघा की काय कंडिशन आहे इथं किंवा काय परिस्थिती आहे इथं. इथं ह्या मुलांना गेली 13 वर्ष झालं शासनाकडून काय सुखसुविधा मिळाल्यात तुम्ही थोडंसं बघा. आम्ही इथं चौकशी केल्यानंतर ना आम्हाला असं समजलं की ही जी जागा आहे ही काहीतरी कर्नाटकातल्या कुठल्या तरी देवस्थानाची आहे, त्याच्यामुळं इथं शाळेची इमारत उभा करता येत नाही आहे किंवा बाकीचं कुठलं काही सुखसुविधा देता येत नाहीत असं आम्हाला समजलं. लक्षात घ्या, कर्नाटक सरकार असो किंवा महाराष्ट्र सरकार असो, इथं प्रश्न त्याचा नाही आहे, इथं प्रश्न आहे इथं शिकणाऱ्या 50-50 विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या भवितव्याचा, त्यांच्या करिअरचा. लक्षात घ्या, आपण इथं महाराष्ट्र आणि कर्नाटक करत बसलो तर लक्षात घ्या, ही जी आहेत ही विद्यार्थी, ही देशाचं भविष्य आहेत आपल्या. आपण ह्या सगळ्या गोष्टींना थोडंसं बाजू देऊन ह्या शाळेसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे असं मला 100% वाटतंय. आणि हे आपणा ज्यांनी ज्यांनी ही न्यूज बघणार आहेत त्यांनाही वाटलं पाहिजे. आणि माझं सरळ स्पष्ट म्हणणं आहे की शासनानं ती काय महाराष्ट्र आणि कर्नाटकचा वाद जो काय असेल किंवा जी काही लढतर असेल ती बाजूला ठेवून इथं इमारत उभी करावी. नसेल इमारत उभी करता येत तर निदान इथं सुसज्ज चांगलं असं एक बाबा शेड उभा करावं आणि एक मेल आणि फिमेलसाठी, मुलींसाठी आणि मुलांसाठी एक बाबा शौचालय जे काही तयार असते रेडीमेड ते इथं बसवून द्यावावं आणि इथं ह्या विद्यार्थ्यांचं भवितव्य आणि करिअर ही सुखरूप आणि सिक्युअर करून द्यावं. कारण ही अत्यंत रिस्की शेडमध्ये मुलं रोज येतात आणि शिकून जातात. इथं पूर्ण पटांगण आहे, कधीही वारं वादळ येऊन ही उडून जाऊ शकते. पावसाचे दिवस आहेत, एखाद्या वेळेला वीज पडू शकत्या, साप, विचू, काटा, जनावर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. ह्या सगळ्यांना तोंड देऊन ही मुलं इथं शिकतात. याच्यामुळं सरकारनं शासनानं थोडंसं या गोष्टीचं गांभीर्य घेऊन जागं होऊन ह्या विद्यार्थ्यांना योग्य ती न्याय द्यावा, अन्यथा याच्यासाठी मग आम्हाला एकतर आंदोलन करावं लागेल, नसेल तर मोर्चा तरी काढावा लागेल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.